श्रीकाशीखंड कथासार अध्याय त्रेपन्न विभूती महिमा. महादेवाने यमाचा पराभव केला. त्या मधुरशय्या ब्राह्मणास कैलास पर्वतावर घेऊन आले. त्या ब्राह्मणाच्या इच्छेनुसार सदाशिवाने त्याला नवीन जन्म दिला. पुण्यवान कुत्र्यालासुद्धा नवीन जन्म दिला. उलागर गावात मधुरशय्यास पुन्हा ब्राह्मणकुळात जन्म दिला व त्या श्वानास राजा प्रतापरुद्र केले. मधुरशय्या हा नवीन जन्मात भक्तियुक्त अंतःकरणाने शिवाची आराधना करू लागला. एकदा देवर्षी नारद मुनींनी सर्व अप्सरांना विभूतीचे महत्त्व सांगितले. हे विभूतीचे महत्त्व ऐकून अप्सरांना आनंद वाटला. या श्रेष्ठ विभूतीमुळे यमाचाही पराभव झाला होता. त्यामुळे प्रत्येक शिवभक्ताने स्नान झाल्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करीत कपाळावर विभूती लावणे महत्त्वाचे आहे. विभूती लावलेल्या शिवभक्तास यम वंदन करतो. काही दिवसानंतर महादेवाने व नारद मुनींनी प्रतापरुद्र व नूतन मधुरशय्या ब्राह्मणाची परीक्षा पाहिली. त्या परीक्षेत दोघेही उत्तीर्ण झाले. त्या दोघांची शिवभक्ती पाहून नारद मुनींनी महादेवास हे पूर्वजन्मी कोण होते ते सांगितले. महादेव शिवगणास म्हणाला, मी या दोघांनाही कैलास पर्वतावर नेणार आहे. यावर शिवगण म्हणाले, या दोघांप्रमाणे या राज्यातील सर्व लोक शिवोपासक आहेत, तेव्हा या लोकांचाही उद्धार करावा. सदाशिवाने आपल्या गणांची विनंती मान्य केली. त्या राज्यातील सर्व लोक दिव्य विमानात बसून कैलास पर्वतावर गेले. कार्तिकेय म्हणाला, अशा प्रकारे हे विभूतीचे महात्म्य आहे. ही दिव्य कथा श्रवण केल्यास सर्व असाध्य रोग बरे होतात. प्रत्येक शिवभक्ताने कपाळास व सर्वांगास भस्म फासावे. जो कोणी सर्वांगास व कपाळास भस्म लावतो त्याला मृत्यूनंतर शिवलोक मिळतो. शंकर पार्वतीपते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.